सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आपली सगळी प्रक्रिया पार पाडण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री आदरणीय रुपाणीजी त्यांच्यासोबत आलेल्या भारताच्या वित्तमंत्री आदरणीय निर्मला ते सीतारामनजी आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी माननीय विनोद तावडेजी माननीय शिवप्रकाशजी मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य आशिष शेलारजी प्रवीण दरेकरजी या ठिकाणी आपल्या सहयोगी पक्षाचे जनसुराज्याचे विनय कोरेजी त्याचप्रमाणे युवा स्वाभिमानचे रवी राणाजी रासपचे रत्नाकर गुट्टेजी आपल्याला ज्यांनी समर्थन दिलं ते एकमेव अपक्ष आमदार शिवाजी पाटील भारतीय जनता पक्षाचे विधानमंडळातील माझे सर्व ज्येष्ठ सहकारी कोर कमिटीचे सर्व सदस्य माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण एकमताने या ठिकाणी विधिमंडळ गटाचा नेता म्हणून माझी निवड केली आणि ही निवड प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी आलेले माननीय रुपाणीजी आणि माननीय निर्मला सीतारामनजी यांचे देखील अतिशय मनापासून मी आभार मानतो खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्या समोर निश्चितपणे ठेवली आहे ती म्हणजे एक है तो सेफ आहे आणि मोदी है तो मुमकिन है मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो अशा प्रकारचं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला दिलेला आहे विशेषतः या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्यासोबत पूर्णपणे तर मनाने या ठिकाणी असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि तद्वतच आमचे आर पी आयचे नेते रामदास आठवलेजी आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांचे देखील मनापासून आभार मानतो खरं म्हणजे अतिशय महत्वाचं अशा प्रकारचे वर्ष एकीकडे आपण सगळे लोक ज्या प्रक्रियेतनं निवडून येतो ती प्रक्रिया ज्या संविधानाने आपल्याला दिली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं आमचे संविधान या संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून सर्वार्थानं एक अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचे वर्ष आहे कारण आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे देखील नेहमी सांगतात की कुठल्याही ग्रंथापेक्षा धर्मग्रंथापेक्षा माझ्याकरता भारताचं संविधान सगळ्यात महत्वाचं आहे आणि एक असं संविधान की ज्या संविधानाने प्रत्येक भारतीयाला जगण्याचा मोठं होण्याचा समृद्ध होण्याचा अधिकार दिला आणि भारताला जगातले एक उत्तम राष्ट्र म्हणून प्रस्थापित करण्याचं काम केलं अशा या संविधानाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणाऱ्या अमृत महोत्सवी वर्षात पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सरकार स्थापन करतोय दुसरं आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्यांनी समस्त हिंदुस्थानामध्ये मोगली आक्रमणानंतर आमची श्रद्धास्थानं जी उद्ध्वस्त झाली होती त्या सर्व श्रद्धास्थानांचं पुनरुज्जीवन केलं त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचंही तीनशे व जयंती वर्ष हेच आहे त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे त्यासोबत ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध जल जमीन आणि जंगल वाचवण्याचा लढा उभारला आणि खऱ्या अर्थानं इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं ते भगवान बिरसा मुंडा यांचीही एकशे पंचवीसावी जयंतीचं हे वर्ष या ठिकाणी आपण साजरे करतोय आणि अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांनी नवभारताची संकल्पना मांडली ज्याची मुहूर्तमेढ केली आज मोदीजींच्या नेतृत्वात जो नवभारत तयार होतोय त्याचा पायवा ठेवणारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांचं देखील हे शंभरावं जयंती वर्ष आहे त्यामुळे अशा या अत्यंत महत्वपूर्ण वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने ही सगळी जबाबदारी आज महायुतीवर या ठिकाणी सोपवलेली आहे खरं म्हणजे इतकं मोठं इतका मोठा जनादेश हा आपल्याला या ठिकाणी जनतेने दिलेला आहे की या जनादेशातून मी एवढंच म्हणेन की आनंद आहे पण त्याहीपेक्षा जबाबदारी आपली वाढलेली आहे प्रचंड मोठी जबाबदारीची जाणीव करून देणारा अशा प्रकारचा जनादेश हा जनतेने आपल्याला दिलेला आहे आणि विशेषतः आपल्या लाडक्या बहिणी असतील आपले लाडके भाऊ असतील आपले लाडके शेतकरी असतील आपले लाडके युवा असतील या सगळ्यांनी आणि समाजातल्या दलित वंचित ओबीसी आदिवासी सगळ्यांनी जो जनादेश आपल्याला दिलेला आहे त्या जनादेशाचा सन्मान राखण्याचं काम हे आपल्याला करावं लागणार आहे आणि म्हणून निश्चितपणे आपली प्राथमिकता आपण सुरू केलेल्या योजना आणि आपण असण हे पूर्ण करणं याच्याकडे आपली प्राथमिकता तर असेलच पण त्यासोबत महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता महाराष्ट्राला सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्याने कार्यरत राहायचं आहे आपल्याला कल्पना आहे की दोन हजार एकोणीस साली देखील जनतेचा सा कौल आपल्याला मिळाला होता दुर्दैवाने जनतेचा जो कौल होता तो हिसकवून घेण्यात आला आणि जनतेसोबत एक प्रकारे बेईमानी त्या काळामध्ये झाली मी काही त्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही एक नवीन सुरुवात आपण करतोय पण या गोष्टीचा निश्चित उल्लेख करेन की सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्रास देण्यात आला आपल्या आमदारांना त्रास देण्यात आला नेत्यांना त्रास देण्यात आला अशाही परिस्थितीमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की अडीच वर्षात एकही आमदार आपल्याला सोडून गेला नाही सगळे आमदार सगळे नेते संघर्ष करत होते आणि त्या संघर्षामुळेच दोन हजार बावीस साली पुन्हा आपलं सरकार तयार झालं आणि त्यातूनच